KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा.
टायगर ग्रुपच्या वतीने शालेय एक हजार विद्यार्थ्यांना छत्री वाटप. KARMDAND news reporter Vijay Pise, Jalkot. Tuljapur तालुक्यातील जळकोट परिसरातील विविध गावातील शालेय विद्यार्थ्यांना टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्याच्या वतीने एक हजार छत्र्यांचे वाटप करण्यात आले. टायगर ग्रुप हा राज्य पातळीवर काम करणारी सामाजिक संघटना आहे. सामाजिक बांधिलकी जपून टायगर ग्रुपने आतापर्यंत विविध उपक्रम राज्यभरात राबवले आहेत. गेल्या वर्षी शालेय विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वाटप करण्यात आले होते. दरवर्षी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून समाजाच्या सामाजिक उपक्रमात टायगर ग्रुप सहभागी होत असतो. यावर्षी टायगर ग्रुपच्या वतीने जळकोट परिसरातील होर्टी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, नांदगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, हंगरगा नळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, बोरगाव तुपाचे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व जळकोटवाडी नळ येथील इंदिरा काळे प्रशाला व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या एक हजार विद्यार्थ्यांना छत्र्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी टायगर ग्रुपचे पुणे विभागाचे कार्याध्यक्ष अभिजित पवार, पुणे जिल्ह्याचे अनिकेत फुले, पिंपरी चिंचवड शहरचे अमोल रावळकर, पुण्याचे युवा उद्योजक ओमकार बुरशे पाटील, संदीप मस्के, अजय चव्हाण, आदेश सोनवणे, धाराशिव जिल्हा कार्याध्यक्ष हर्ष भरोसे, जवाहर बालमंचचे धाराशिव जिल्ह्याचे मुख्य समन्वयक मुकेश सोनकांबळे, चैतन्य सगर, अमोल सगर, राज भंडारे, कैफ जमादार, महेश बलसुरे, अभिजित काका, विविध शाळेचे मुख्याध्यापक, सहशिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती, विद्यार्थी उपस्थित होते. समाजातील गोरगरिबापर्यंत टायगर ग्रुप सध्या काम करत आहे. भविष्यातही ग्रुपच्या वतीने समाज उपयोगी कार्यक्रम हाती घेण्यात येतील असे टायगर ग्रुपचे अभिजित पवार यांनी प्रतिनिधीशी बोलताना सांगितले.
कारण काय म्हणजे पाठीमागला काय उद्देश काय होता तुमचा?
उद्दिष्ट आमचं काय नाही आहे. आमचं टायगर ग्रुपचे मार्गदर्शक संस्थापक अध्यक्ष जालिंदर भाऊ जाधव, तसेच आमचे अध्यक्ष तानाजी भाऊ जाधव, अनिकेत भाऊ घुले यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली भाऊंनी आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना म्हणा, सर्व पदाधिकाऱ्यांना एक शिकवण दिलेली आहे की वाढदिवस हा रस्त्यावर नका करू. गोरगरीब मुलं आहेत, त्यांना शालेय वह्या किंवा अपंग लोकांना व्हीलचेअर असतील, तसं आया बह्यांची रक्षण करणं, त्यांचे अं, कोणते काम अडले असेल ते पूर्ण करणं, हे आम्हाला भाऊंनी शिकवलेले आहे. त्याच्यामुळे आम्ही प्रत्येक गावात जे जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांना शालेय वह्या असतील किंवा पावसाळी छत्र्या असतील, जे शालेय वस्तू लागतात असं वाटप करतो आम्ही.
समाज उपयोगी कार्यक्रम किती वर्षापासून राबवत आहे आपण?
हा दोन हजार आठ पासून चालू आहे.
पुढे काय उद्देश असणार आहे पुढचे?
पुढं आमचा राजकीय कोणताही हेतू नाहीये, कोणत्याही गोष्टीचा नाही, पण आपल्याला टायगर ग्रुपच्या माध्यमातून प्रत्येक गोरगरीब जनतेपर्यंत आपल्याला पोहोचायचंय आणि त्यांचं दुःख आपल्याला जाणून घ्यायचंय.
मस्त आहे छत्र्या, छान आहे छत्र्या.
मग
असं उंच करा जरा, चेहरा दिसू द्या.
आता दिसला नाही चेहरे.
और ते बी गेलं वाटतं.
ओ केशवा.
कर्मदंड मराठी वर्त, लढा सत्याचा.